विद्यार्थी मित्रांनो, शाळापुर्वतयारी इयत्ता पहिली यामध्ये आपण वाहनांची ओळख करून घेऊयात. यामध्ये पहा सायकल, मोटरसायकल, बस, त्याचबरोबर विमान, जीप, कार या वाहनांची आपण ओळख करून घेऊया. ही पहा सायकल, सायकलचा आवाज, सायकलच्या घंटीचा आवाज ऐका. मोटरसायकल, ही मोटरसायकल आहे, पेट्रोलवरती चालते, तुमची असेल. ही पहा आराम बस, याच्यामध्ये आपणाला आरामदायी प्रवास करता येतो. खूप लांबचा प्रवास बरीचशी लोक या आराम बसनं करत असतात. ही पहा ST, आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावागावात येते ती ST bus, लाल रंगाची असते. याच्यामध्येही वेगवेगळे रंग आता उपलब्ध आहेत. ही पहा आगगाडी म्हणजेच ट्रेन. पूर्वी ही कोळशावरती चालायची, डिझेलवरती चालायची, आता लाईटवरती पण चालते. हे पहा विमान, विमान आकाशामध्ये उडते. तुम्ही विमानातून प्रवास कधी केला आहे का? केला नसेल तर करा. ही पहा रिक्षा, रिक्षाला किती चाकं आहेत पहा, 3 चाकं आहेत. ही आपल्या आजूबाजूला आपल्या गावामध्ये दिसते, याने आपण प्रवास करतो. ही पहा कार, कारला 4 चाके आहेत. अनेकांची तुमची कार असेल, वेगवेगळ्या कंपनीची कार असेल. ही पहा जीप, जीप वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करण्यासाठी जीपचा वापर करतात. ही पहा, ही आहे स्कूटर. स्कूटरला 2 चाके आहेत, ती पेट्रोलवरती चालते. अनेक नवीन स्कूटर या बॅटरीवरती पण चालतात. तर विद्यार्थी मित्रांनो, वाहनांचं निरीक्षण करा, कोणत्या वाहनांना किती चाकं असतात याचं निरीक्षण करा. कोणती वाहनं पेट्रोलवरती चालतात, कोणती आकाशातून उडतात, कोणती जमिनीवरती चालतात, कोणती रेल्वे रुळावर चालतात याचं निरीक्षण करा, पहा.